टिपिकल कास्टिंग आहे, बाप पोरीचं सेम कास्टिंग आहे. 1 2 3 ठीक आहे करना सर 1 हे कास्टिंग है मेरी. पंचारिया ये सच है पिया, सब कहते हम सबने तुमको दिल दे दिया. दोन दोन क्लोज आहेत, एक फोटो पाण्याचा आणि एक पोटा पाण्याचा. बघा तर आता थांबायचं नाही. मारुती कदम आता फोटोशूट साठी आलेला आहे, पण सिनेमा लवकरच थिएटरमध्ये दिसणार आहे. तो कधी दिसणार आहे तुम्हाला माहिती आहे, तसं एडिट होईल, पण 1 मे पासून तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये दिसणार आहे. पण ती दिसण्याची जी काही BTS ची मेहनत आहे, आम्ही सिनेमा करत होतो ती करत होतो, पण आता जे पोस्टर तुम्ही बघता इकडे तिकडे होर्डिंग लागले, त्याच्यासाठी आम्ही काय मजा केली होती किंवा काय मेहनत घेतली होती ते तुम्हाला दाखवतो. तसं तुम्हाला असं वाटतं दोन फोटो काढले की नाही, हे बघा. थोडासा स्टायलिश वाटतोय का? तर Shivraj Waichal सर, आज BTS आपण शूट करतो. मेन म्हणजे ते हे पंकज पंचारिया, पंचारिया ये सच है पिया, सब कहते हम सबने तुमको दिल दे दिया. आता थांबायचं नाही मधला एक नाही नंतर जो पेन येतो ना त्याच्याशिवाय कम्प्लीट होऊ शकत नाही वाक्य, तो पंकज पंचारिया आहे.
हाच आहे थांबायचा.
आमचे सर
नाही नाही म्हणतात पेन आलाय तो.
om bhutkar स्वतः स्वतः दस्तूर खुद्द स्वतः.
आणि ओमजींचा हा झोन.
आणि पण काही असेल, ब्लॅक नेक तिकीट असेल घ्या विकत, पण मराठी सिनेमा बघा. आणि आता थांबायचं नाही, 1 मे पासून तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये लागतोय. ही आमची अख्खी गँग आहे. हे यांची कामं तुम्ही पाहालच. आणि मारुती कदम थोडासा आगाऊ वाटतोय. हा जो डायलॉग फेमस झालेला आहे दिग्दर्शक लेखक द्वयीमध्ये, दिग्दर्शक लेखक द्वयीमध्ये. ओंकार सर, काय म्हणणं आहे तुमचं?
मारुती खूप क्यूट वाटतंय.
हा, तुम्ही एक कप टी खाताय का, पिताय का?
छान वाटतं मारुती.
एक कप टी कसं वाटतंय, कसं वाटतंय?
नाही. तो छान वाटतंय.
काय पर्ण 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 हा, हे मेन म्हणजे
सर, ते आपले सर आले. हे आज नेमकं त्यांचं नवीन जगात
दोन नाही रे, दोन दोन क्लोज आहेत, एक फोटो पाण्याचा आणि एक पोटा पाण्याचा. बघा आत गेलेला आहे, पोट आत घेतलं तरी.
आणि मला शिकवतात वेट लॉस कसं करायचं.
हा, तर पंकज डाळिंबकर सर इथे आहेत.
पंकज पंकज डाळिंबकर आज मी पंकज डाळिंब.
दीपक शिर्के सर, दीपक शिर्के सर, दीपक शिर्के सर माझे बाबा झालेत या फिल्म मध्ये. आणि म्हणजे काम तर उत्तमच करताय सर. श्रीकांत सर,
आणि मिसेस तुमच्या?
माझे Mrs Arpita, casting director.
Mrs.
I love Maruti.
अरे बापरे, अरे ब्रँडिंग पण, म्हणजे आम्हाला ब्रँडिंग पण आहे, मारुती सुझुकी ब्रँडिंग आहे. तुझ्या गाडीत माझं काही नाही, मारुती I love Maruti. अरे थांब, तुझे हेअरस्टाईल चाललेली आहे. 2 मिनिट. हा, आणि ही माझी मुलगी स्वीटी, हाय हॅलो कर. आता आता काय माझ स्माईल कर की. हा, अशी टिपिकल कास्टिंग आहे, बाप पोरीचं सेम कास्टिंग आहे. 1 2 3 ठीक आहे कर ना असं 1 2 हे कास्टिंग आहे मेन. आणि पर्ण तुम्हाला काय म्हणायचंय?
नमस्ते. मला मारुतींचा हा जो लुक आहे तो खूप आवडलाय.
Top class.
Hot look हा पाहिजे होता सिनेमात.
Hashtag
ते असं हॅशटॅग लाव.
हा लुक हवा होता फिल्ममध्ये असं मला.
हा हा कसा आहे माहितीये का, हा आता थांबायचं नाही, त्याच्यानंतरचा मारुती आहे, थांबताना वेगळा आहे. आणि रूपा इथे आहे. भरत सर ज्या आमचे मंचेकर यांची भूमिका करतात, त्यांची सूनबाई उत्तम काम केली रूपा. दीपक सरांना भेटलेले आहात तुम्ही. आणि आता तुम्हाला मी असं म्हणत नाही की मला कोणी विचार. हा पहा बरे, हे आमचे तेजस नेरुरकर सर मेन. हे फोटो पाहण्यासाठी तुम्ही जी मेहनत घेताय, हा ते कॅप्टन नाही, कॅप्टन आहे.
कॅप्टन.
आणि हे आणि इथे पहा दस्तूर खुद्द मंचेकरांच्या भूमिकेत. आणि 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 bharat jadhav सर आज उत्तम कमालीचं झी स्टुडिओज, तुषार हिरानंदानी सर, आपले धरम सर आणि ही संपूर्ण टीम हे एक खूप छान सिनेमा तुमच्यासाठी घेऊन येतोय.
मंचेकर. धरून
त्या सिनेमाचं नाव आहे आता थांबायचं नाही.
आता थांबायचं ना.
सर कसं वाटतंय आज हे छान फोटोशूट?
सिद्धार्थकडे पाहिलं, छान दिसतोय ना? आमचंही छान आहे. मी कॅरेक्टरमध्ये आहे, तो त्याच्या वेगळ्या कॅरेक्टरमध्ये आहे. पण मुळातच ही फिल्म वेगळ्या धाटणीची आहे आणि ह्याला कारण आहे Shivraj Waichal, ज्याने एक छान गोष्ट आमच्यासमोर आणली आहे आणि प्रत्येकाला इथे पॉझिटिव्ह एक एनर्जी येते.
आम्ही ऍक्च्युली काय
पिक्चर झालाय छान, आज फोटो शूट होतोय, आनंद आहे वेगळा आणि आम्ही एन्जॉय करतोय. Thank you. या नाटकात, या चित्रपटात नक्की. चल रेडी.
आणि प्राजक्ता हनमघर मॅम आणि किरण खोजे मॅम, म्हणजे किरण नाव तर तिला कुठेतरी खोजे, आता खोजे आमच्या मेकिंग मध्ये ती नाहीच आहे, तिला खोजे कुठेतरी. आणि प्राजक्ता हनम घरी झोपली असेल असं काहीतरी फालतू विनोद करण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, सांगण्याचा मुद्दा आहे की 1 मे पासून संपूर्ण महाराष्ट्रात आमचा सिनेमा रिलीज होतोय, ज्याचं नाव आहे ata thambaycha naay. गोड फिल्म आहे आणि एवढी गोड कलाकारांची फळी आहे. आमचे Om Bhutkar sir, आमच्या मायबाप रसिक प्रेक्षकांना तसं तुम्ही तुमचा वेगवेगळा पॅटर्न दाखवलेलाच आहे आणि तुम्ही राव रंभापासून तुम्ही सुखन धक्का देतच राहा मला आयुष्यात.
हो. हो. अरे क्या बात है.
ह्या सिनेमात एक छान पद्धतीने तुम्ही येता या सगळ्या टीम बरोबर. आता मेकिंगच्या ह्या फोटोशूटच्या मेकिंग बद्दल काय म्हणा, फोटोशूट बद्दल बोलूया.
तर रसिक प्रेक्षकांना माझा नमस्कार आणि खूप चांगला अनुभव आहे की उत्तम उत्तम कलाकार आमच्या सोबत आहेत. सिद्धू बरोबर मी पहिल्यांदा काम करतोय. सिद्धूकडून मी बक्षीस घेतलं होतं सवाईला, सिद्धूच्या हातून मी बक्षीस घेतलं होतं.
हा, मी तेच म्हणत होतो की फोटोशूटचं मेकिंग आहे, सर सिनेमाच्या मेकिंग बद्दल बोलायला थांबा सर जरा, आपण ह्या फोटोशूट बद्दल बोला.
ओके ओके, मग काय बोलायचंय एक्झॅक्टली? इतकं भारी फोटोशूट मी कधीही पाहिलेलं नाही.
तुम्हाला.